नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी हुमणे अळीचा प्रादुर्भाव मोठ्या संख्येत झालेला आहे. सध्या मी माझ्या शेतामध्ये चार्जिंगच्या पंपाने ठिबक सिंचन, तुषार सिंचन किंवा मिनी स्प्रिंकलरद्वारे वेगवेगळ्या औषधी सोडून हुमणे अळी नियंत्रण करत आहे. चार्जिंगच्या पंपाला कॉम्प्रेसर असते, त्यामुळे आपली मोटर पाचची असली किंवा तीनचीही तर पाणी काही रिवर्स पंपात येत नाही. या अशा प्रकारचे jugaad करून ठेवलेले आहे. आता हुमणे अळीसाठी प्रभावी असलेलं metarizium हे जैविक कीटकनाशक आहे. एकरी दोन किलो मी दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून त्यात अर्धा एक किलो गूळ टाकलेला आहे. शेत ओलावा असला तर रासायनिकचा आणि जैविकचा रिझल्ट येतो. तीन मिनिटातच चार्जिंगच्या पंपाने सर्व शेतामध्ये metarizium पडते. जिथं अळीचं प्रमाण जास्त आहे तिथं डायरेक्ट चार्जिंगच्या पंपाने आपण ड्रिंचिंग करावी. रासायनिक फिप्रोनिल आणि इमिडाक्लोप्रिड दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्याच्या प्रमाणे झाडाच्या मुळाजवळ सोडल्यास अळ्या मरून जातात.